नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार शुक्रवार आणि आज आहे माता पार्वती आणि शिवशंकर यांच्या मेहंदीचा कार्यक्रम. तुमच्या सगळ्यांना तर माहिती असेल की पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्री दिवशी माता पार्वती आणि शिवशंकर म्हणजेच महादेव यांचा शुभविवाह झालेला. तर आज आहे Mehandi ceremony आणि आम्ही आपल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन सगळ्या महिलांनी Mehandi ceremony साजरी केलेली आहे. महादेव आणि पार्वती यांचा शुभविवाह फक्त एक उत्सव नाही तर संपूर्ण ब्रह्मांडाचं मिलन आहे. तर महादेव आणि पार्वती यांनी आपल्या हातावर तेरा तारखेला मेहंदी लावलेली, तर तोच आज आम्ही कार्यक्रम इथे साजरा करतोय. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर भगवान शिव आणि माता पार्वती यांचा शुभविवाह झालेला. माता पार्वती आणि महादेव यांचं प्रेम संपूर्ण जगताला माहिती आहे. असं म्हणतात की त्यांचं प्रेम फक्त एका जन्माचं नव्हे तर जन्मोजन्मीचं होतं. अशा अनेक पौराणिक कथा देखील ऐकल्या जातात जिथे स्वतः देवी देवतांनी भोलेनाथ यांचे प्रेम वर्णन अनोख्या पद्धतीने केलं आहे. कदाचित याच कारणास्तव महादेवाने अर्धनारीश्वर रूप धारण केलं आणि माता पार्वती त्यांच्यात विलीन झाल्या. तर चला थोडक्यात ही कथा जाणून घेऊ. महादेवांना मिळवण्याचा माता पार्वतीचा कठोर संकल्प. माता पार्वतीने भगवान शिवला आपला पती मानले होते. तिचा निर्धार होता की तिचे लग्न झाले तर ते भोलेनाथ यांच्यासोबतच होईल. दुसरीकडे देवांनाही तेच हवे होते. देवतांनी माता पार्वतीच्या विवाहाचा प्रस्ताव कामदेवांकडून भगवान शिवकडे पाठविला, ज्याला भोलेनाथांनी नाकारले आणि तिसऱ्या डोळ्याने नष्ट केले. पण माता पार्वती यापासून परावृत्त झाल्या नाही आणि त्यांनी कठोर तपश्चर्या सुरू केली. या तिन्ही लोकात देवी पार्वतीच्या तपश्चर्येने हाहाकार माजला. पर्वत डगमगू लागले. देवता भगवान शिवकडे मदतीसाठी पोहोचले. भोलेनाथ पार्वतीच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आणि दर्शन देऊन म्हणाले, राजकुमारशी लग्न करून घे, कारण माझ्यासोबत राहणे सोपे नाही. पण माता पार्वती म्हणाल्या की तिने त्यांनाच आपला पती म्हणून स्वीकारले आहे. आता ती त्यांच्याशिवाय कोणाशीही लग्न करणार नाही. पार्वतीचे हे असीम प्रेम पाहून भोलेनाथांनी लग्नास होकार दिला. म्हणूनच महाशिवरात्रीचा दिवस विशेष आहे. मानले जाते की महाशिवरात्रीचे व्रत केल्याने भाविकांना इच्छित फळ प्राप्त होते. कुमारिका मुलींना इच्छित वर मिळतो. यासाठी विद्वान म्हणतात की कुमारिका मुलींनी दैनंदिन कामापासून वेळ काढून या दिवशी उपवास करावा. यानंतर अशा कोणत्याही शिवमंदिरात जावे जिथे शिव पार्वती एकत्र आहेत. पार्वतीजीला सौभाग्याच्या वस्तूंसोबत पार्वती आणि शिव यांना लाल रंगाच्या धाग्याने सात वेळा बांधावे. यानंतर लग्नासाठीची प्रार्थना करावी. सौभाग्यवती स्त्रियांना या पूजेमुळे अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. माता पार्वती आणि शिवशंकर यांच्या विवाहाची थोडक्यात मी कथा इथे सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.